जय शिवराय मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आता आहे आज 19 तारीख, आज आहे rakshabandhan. सर्व बहिणींना रक्षाबंधनाच्या हार्दिक शुभेच्छा माझ्यातर्फे. गॅलरीत बसलो कारण की जरा आता पप्पाची झाडून वगैरे घेत आहेत, पडलेला ना सगळं तेच. आणि आईने आज किचन साफ केलं सगळं. एक मिनिट यार.
बघ जरा आतमध्ये ते भरलंय का?
आता मम्मीने किचन साफ केलं, मी पंखे साफ केले, आतमधला पंखा साफ केला किचनमधला, झाडलं इथलं जरासं. अजून काय केलं बरं मी? काय नाही केलं, बस बसून राहिले. आता व्हिडिओ बनवतोय. आणि जरा आज जराशी वेगळ्या टाईपची एडिटिंग केली, तुम्हाला दाखवलं मी सुरुवातीला. जरा काहीतरी नवीन ट्राय केलं असंच. उद्या पेपर आहे आता परत इतिहासाचा, त्याचा पण अभ्यास करायचा आहे. आज मामा येणार आहे.
आज माझा दोस्त येणार आहे, दोस्त शिव, शिव दोस्त.
मित्रांनो, शिव येतोय, काय रे येतोय, मामा येतोय, मामी येतोय, आई येते, अर्जुन मामा येतोय आणि पप्पांची बहीण येते, चुकलं चुलत बहीण. तेच आज लई पाहुणे येणार आहेत, त्याच्यामुळं आता काय एवढा मोठा सगळे पाहुणे एका व्हिडिओमध्ये येणार नाही, त्यामुळे या व्हिडिओचे 2-3 भाग होतील, समजून घ्या. आता साफसफाईचा एक भाग झाला. सगळ्यात पहिला मामा येणार आहे. कायरा शिव मामा मामी काय ऐ, बरोबर पाटापाटा बोलू शकतो म्हणजे मी नावं. कायरा शिव मामी आई ना मामा.
आता safsafi करणार लोक मला मारतील वगैरे. safsafi काय करत नाही, बसून राहिला नुसता. safsafi करतो आणि मग तुम्हाला भेटतो. मित्रांनो हे बघा, आता हे कबूतर जातात अशी उडून येतात, इथं येतात अशी बसतात, इथून मग ते असे इथनं होत होत इथं येतात. आणि इथं येऊन बघा त्यांनी काय काय करून ठेवले बघा. सगळे अशी फांदे तोडतात बघा, कसे कशी फांदे तोडले बघा याची, असं तोडतात सगळं. काय ठेवायचंय? अरे तुमच्या गालावर बघा ना कसं झालंय, गाल बघा तुमचा गाल, अय गाल बघा ना तुमचा गाल बघा, गाल
काय झालं घालना?
बघा जाऊन असं मग तुम्हाला कळेल.
काय झालं सांग तरी.
अहो तुम्ही होळी खेळल्यासारखं वाटतंय होळी.
तुझ्या मम्मीला काही काम आहे? मग काय लावला असेल हिनं.
मम्मी तुम्हाला बोलले ते.
त्यांचं डोकं खराब झालं, बायकोच्या नादाला लागतो.
अरे बाबा तुम्हाला बोलतात, तुम्ही कसं काय ऐकून घेता?
तू नको आग लावू, काम करतो.
बोलतात बघा काय बोलते मम्मी यार, बघा यावं
मम्मीला काम आहे.
बघा मम्मी तुम्हाला बोलतायत यार. यार तुम्ही दोघं कसं काय ऐकून घेता यार, सोडा जाऊ द्यात. मला काय करायचंय, मला नाही, मी काय आग लावायची कामं नाही करत बाबा, आपल्याला जमत पण नाही कसली कामं. मित्रांनो नाश्ता करायला या. आता बाहेर गेलो नाश्ता आणायला, कारण की नाश्ता बनायला वेळ लागणार आहे म्हणून. मी बाहेरून काय आणले दाखवतो थांबा. अप्पे आणलेत, किती पीस बघू, 1 2 3 4 5 6, 6 पीस अप्पे आणि सांबार आणि चटणी आहे. सांबार आणि चटणी पटकन या वाटीत काढतो, खाऊन घेतो पोटभर अप्पे. 6 आहेत, 6चे 6 खातो, पोट भरलं पाहिजे. आज नाश्त्याला शिरा आहे आणि मला गोड आवडत नाही जास्त. मित्रांनो तुम्हाला मी आता घराची टूर देतो. पूर्ण घर पूर्ण असं चमकावून टाकलं बघा. किती कचरा बाहेर पडला बघा आज. दरवाजा एंट्री केली की काय एंट्री करायची, दरवाजा उघडला. हा एक मिनिट थांबा, मी जरा होम टूर देतोय. उघडला दरवाजा बंद केला की इथे कॅलेंडरवरती घड्याळ, हे असं इथं आईचं टेबल व्हिडिओ बनवायचा. पप्पांचा फोन आहे, म्हणजे माझा जुना फोन. थांबा आलो. काय कोणता कचरा?
हा कचरा टाकायचा आहे. काय करतो तो?
अख्खी होम टूर देतोय. आज साफसफाई केली ना. थांबा मित्रांनो, आधी याला मला बाहेर टाकावं लागेल. थांबा सध्या तर इथंच ठेवतो, मग याला एकत्र बाहेर टाकेन सगळ्याला. ओके, तर आतमध्ये आला की इथं आईचा टेबल. तुम्हाला मी आज सांगतो आई व्हिडिओ कसे बनवते. ह्या स्टँडला अजून हा स्टँड मोठा होतो ना ट्रायपॉड. थांबा करतो याला मोठा करतो, थांबा. हा ओके, हा एवढा मोठा होतो बघा, हा मॅक्सिमम एवढा मोठा होतो, म्हणजे माझ्या हाईटपेक्षा जास्त एवढा असं तरी.
मी याच्या इथं लागतो, इथं एवढा मोठा आहे थोडासा. तर काय करते, इथं असा मोबाईल लावते आणि झूम करून व्हिडिओ बनवते. का असेल तुम्हाला कधीतरी हा फोन वापरते, कधी स्वतःचा फोन वापरते, इथं नाही. आता प्रश्न आला शिवते कशावरती, ताई या मशीनवर शिवते. ही लय जुनी मशीन आहे, माझ्या जन्माआधीपासूनची मशीन आहे ती, ती अजूनपर्यंत आहे. आणि ही माझ्या जन्मानंतरची मशीन आहे, म्हणजे आत्ता आठवी नववीत असताना घेतली, नववीत आठवीत असताना घेतली आहे ही. ही ती ओव्हरलॉकिंगची मशीन असते ना, कुठे गेली शिलाई बरं तशी, हां थांबा दाखवतो. ही दिसते ना तशी शिलाई, ही शिलाई ह्याच्यावरती करतात, पण ह्याचा काहीतरी सध्या तरी असं तुटलं आहे. हे धागे लावायचे याची लय किचकट काम आहे, याचे धागे लावायचं काम म्हणजे लय किचकट आहे. मला यायचं पण मी विसरून गेलो. तर इथं व्हिडिओ बनवते, या मशीनवर शिवते. ही मशीन सध्या बंद आहे अशीच. इथं हे टेलिकॉम इंटरकॉम आहे, इंटरकॉम म्हणजे इथल्या इथं बोलू शकतो आपण, या बिल्डिंगमधून त्या बिल्डिंगमध्ये, त्या बिल्डिंगमधून या बिल्डिंगमध्ये असं बोलू शकतो. तर ह्याच्यावरती वॉचमॅन वगैरे कोणी आला बाहेरून तर ह्याच्यावरती फोन येतात. ह्याच्यावरती आई चार्ज हे प्लग लावते मशीनचं, ही मोटरवरती पण आहे आणि पायाने मारायची पण आहे. तर इथं ते फोन वगैरे ठेवलं सगळं, देवाचे फोटो वगैरे. मग ही आली गॅलरी, पडदे लावले तिथं, प्रायव्हसी. इथं सगळे आमचे बुटं आहेत एक्स्ट्राचे. कायराची सायकल आज कायरा येणार आहे. मागं स्वच्छ केली तर सुद्धा आता परत संपवली चांगली. आराम खुर्ची बसून बाहेरचा व्ह्यू बघायला. छोटीशी झाडांचं हे, ही एक खुर्ची, ती एक खुर्ची आणि इथं एक खुर्ची, तो स्टूल, हा एक स्टूल आणि इथं देवारा. मेन म्हणजे इथं देवारा आहे. मग इथून असं पुढं आलं आहे बघा, हॉल इथं संपला. हा TV table इथं, हा TV आहे 44 इंच का 45 इंचचा हा TV table. तिथं पण चार्जर लावायला. आणि हा कॅमेरा आहे बाहेरून बघायला.
भात त्या बाहेर पंख्याखाली टेबलवर.
कोणता
हे बघा फ्राईड राईसचं. थांब जरा, थांब थांब,
जड आहे बाबा तुम्हाला.
मोबाईल ठेवून ठेवायला लागेल तसा.
अरे देवा, धरा तुम्ही धरा मोबाईल.
हा जरा बंद कर दोन.
पण हे का शिजवला
हा सुट्टा व्हायला पाहिजे ना तो,
काय तुम्ही?
त्याला सुकवला की मग तो सुट्टा होणार.
आणि बटाटे कशाला?
साबुदाणा वडे सोमवार आहे आज, श्रावणी सोमवार. जे लोक खात नाही त्यांना फ्राईड राईस.
मी तर खातो बाबा साबुदाणा वडे, मला नको
फ्राईड राईस नाही खाणार तू? खरंच बघा, एक घास पण नाही मिळणार तुला.
साबुदाणा वडा. हा ठीक आहे, साबुदाणा वडा खायला तयार असतो मी, किती पण द्या साबुदाणा वडा मी खाईन.
मिस करशील तू माझ्या हातचा फ्राईड राईस. त्या दिवशी केला होता मी, विसरलास का तू?
काय मी विसरलो ना म्हणून तर बोललो ना, मी हे खाईन, साबुदाणा वडा खाईन मी. चला द्या पटकन.
येस.
बघा मित्रांनो गरम आहे. असं समजा मी जर सोडून दिले, असं खाली ताक असं जर सोडलं तर काय होईल माझ्या हालत? जस्ट इमॅजिन करा, माझ्या घरातले मला काय करतील.
गेलता आता खरंच
पंखा फास्ट कर.
फुल फास्ट आहे. असं पडलं पाहिजे होतं, मजा आली असती. का तुम्हाला पण बघायला भेटलं असतं काय झालं असतं माझ्यासोबत. असं पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा.
धू धू धुतला असता तुला.
मग समजा जर माझे काय आज तारीख आहे, आज तारीख 19, जर 30 तारखेपर्यंत माझे 200 पूर्ण झाले तर तुम्हाला बघायला भेटेल काय होईल माझ्यासोबत जर हे पडलं असतं तर. मध्येच थांबलेली.
ए हे धुवून टाक Traymbak.
हे बाथरूम आहे आमचं. बाथरूम दाखवत नाही जास्त तुम्हाला. इथं बेसिंग आहे, इथं साबण वगैरे ठेवलं, ब्रश वगैरे सगळं असं पसार आहे. नाही हे बघा, हे आंघोळीला जात नाही, त्याच्यामुळं माझ्या आंघोळी लेट होती. पाहुणे आल्यावर मी आंघोळीला जाणार कसं वाटेल ते. हे किचन आहे, इथं मसालेच मसालेत आमच्याकडं, खालती पण मसालेच मसाले, सगळीकडं मसाले. हे बघा, हे बघा, सगळे आमचे सगळे सिक्रेट मसाले आम्ही बाहेरमध्ये हे सगळे मसाले टाकतो. नो ब्रँड प्रमोशन. फिल्टर पाण्याचा, फ्राईड राईसच्या भाज्या बघा रेडीमेड आणतो आम्ही. मम्मीला कारण की घरी त्या भाज्या कापता नाही येत फ्राईड राईसप्रमाणे, बरोबर ना?
हो हो, मला काही नाही येत, सगळं तुलाच येतं जा.
मग गेलं तुम्हीच कबूल केलं. हे बघा, गरम पाणी घेऊन जायचे कष्ट करतात, कारण की तिथला गिझर फुटला आहे म्हणून या बाथरूममध्ये न्यावं लागतं. टॉयलेट दाखवणार नाही मी तुम्हाला, प्रायव्हसी. हां, तर हे बेडरूम आहे, इथं आम्ही कपडे वाळत घालतो अशी. हा बेड हा लावतो थांबा. हे कपाट आहे तिथं, हे आधी दुकानाचं कपाट होतं, आमचं दुकान होतं ना आधी, तिथे मांडणी होती, त्यावरती आम्ही सगळ्या साड्या ठेवायचो सगळीकडं. आता हे घरात आणलं आहे ना, दुकान बंद झालं त्यामुळं. दुकान कधी 2019 साली चालू होतं. मग आता मम्मी सगळं सामान ठेवते, इथं थोडंसं सामान असतं, घड्याळ वगैरे इथं अंथरून पांघरून आणि इथं बॅगा. आणि हेच ते कपाट जिथं मी रोज सकाळी स्वतःला बघतो. इथं माझे कपडे असतात बघा, हाय माझा कप्पा. आणि हे खालचा मम्मीच्या साड्यांचा कप्पा आहे, दुकानातल्या साड्यांचा. आणि हा पप्पांचा कप्पा बघा, किती नीट नेटकेपणाने लोक ठेवतात त्यांचे कपडे. आणि मी एक बघा कशी ठेवतो इथं, मधोमध मी झोपत नाही, ते उशी चांगला दिसल्या पाहिजेत म्हणून ठेवतो. माझी उशी ही मधली आहे, मी इथे झोपतो, जेणेकरून ते अलार्म वगैरे बंद करता येईल मला म्हणून. आणि आतमध्ये एक बेडरूम आहे, तिथे जरा आता आम्ही मेकअप करतो ना त्यांचा मेकअप झाला की तुम्हाला दाखवतो.